म्हणजे गुरुजी मॅट डोक्याचा हात ते प्रकृतीचा नियम आहे, प्रकृतीचा नियम आहे, खरंच असावा का? गुरुजीला शिकवलं पाहिजे. म्हणून हे पोरग सकाळीच गेलं, एक सुंदर गणपती काढला आणि दहा साडे दहा नंतर गुरुजी आले. गुरुजीने विचारलं, बेटा हा गणपती कोणी काढला रे? पहिले पुढच्या पोरांना म्हणते, गणपती तू काढलं? नाही म्हणे गुरुजी. मधातल्या गुरुजी आम्ही नाही काढला. शेवटल्याले गुरुजी आम्ही नाही काढला. तिकडे मागच्या बेंचवर बसले होते कोकाटे, त्यांना विचारलं, गणपती काढला? म्हणे नाही, आम्ही नाही काढला. म्हणे मग गणपती काढला कोण? हे वारकरी उभं झालं. म्हणजे गुरुजी प्रकृतीचा नियम आहे. काही बोलतं का रे बयाडा, प्रकृतीचा नियम असते का म्हणे झाला? अरे गणपती कोणी काढल्याशिवाय गणपती निघत नाही म्हणे राजा. हा म्हणे गुरुजी मला तेच सांगायचंय, ज्याप्रमाणे गणपती काढल्याशिवाय गणपती निघू शकत नाही ना, त्याप्रमाणे या जगाताला जगताला घडवणारा कोणीतरी आहे, त्याशिवाय जगत चालू शकत नाही. असा चालवणारा तो ब्रह्मांडाचा मालक आहे, जो तुम्हाला चालवतोय. आणि म्हणून त्या मालकाला विसरता येणार नाही. तुम्ही एखादी वेळ जेवायला विसरलं तरी चालेल, एखाद्या वेळेला अजून काही एखाद्याला मेसेज पाठवायचा विसरला चालेल, एखाद्याला मात्र त्या ठिकाणी हाय हॅलो म्हटलं नसं म्हटलं तरी चालेल, पण मात्र त्याला विसरता येणार नाही. तो आपल्या सर्वाचा बाप आहे, तो आपल्या सर्वाचा ईश्वर आहे, तो आपल्या सर्वाचा अधिपती आहे, त्याला विसरू नका. म्हणून भागवत असं सांगते की जीवनामध्ये दोन गोष्टी विसरू नये, एक पाप आणि दुसरा ईश्वर. जो पापाला आठवतो तो पुण्य त्या ठिकाणी पदोपदी करतो, आणि जो ईश्वराला आठवतो तो पाप करण्यापासून परावृत्त असतो, आणि म्हणून पाप त्याच्या हातून घडत नसतं. त्यासाठी माणसाने ईश्वराला अखंड आठवा, ईश्वराला एक प्रार्थना करा, भगवान मैं भूलू नहीं कदा. परमपूज्य डोंगरे बाबा, तुम्ही ज्या हॉलमधून आत गेलात, आता गुजराती कथा चालू आहे, तिथे डोंगरे बाबाने श्रीमद भागवताचा अतिशय मर्म त्या ठिकाणी सांगावं. डोंगरे बाबा म्हणतात की मी जीवनामध्ये ईश्वराला भुलू नये असं परमात्मा माझ्यावर कृपा करा, माझ्यावर दया करा, माझ्यावर त्या ठिकाणी आपली कृपा असू द्या. हीच मात्र ईश्वराला आपणही प्रार्थना करू. आणि यासोबत आजची कथा विश्राम घेणार. मी उद्यापासून कशी कथा होणार हे सांगतो, फक्त लक्ष देऊ नका. दोन मिनिटाचा तीन मिनिटाचा वेळ राहिलेला आहे. सहा वाजता कथा समापन होणार. ठीक सकाळी साडेपाच वाजता काकडा आरती होणार. साडेपाच ते सात वाजेपर्यंत काकडा आरती चालेल.